राष्ट्रवादी Congress पार्टी शरद पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी Congress पार्टी नेते शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू व निकटवर्तीय PrashantPatil यांचे 20 जून 2024 रोजी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. या दुःखद निधनामुळे सर्वांवरच दुःखाचे डोंगर कोसळले होते. PrashantPatil यांच्यावर प्रेम करणारा पदाधिकारी, कार्यकर्ता, समर्थक, मित्रवर्ग, विविध पक्षाचे नेते हे महाराष्ट्रातून सर्वदूर असल्याने सर्वांनी एकत्रित येऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याच्या दृष्टिकोनातून गुरुवारी दिनांक 27 जून 2024 रोजी मल्टीपर्पज हॉल, जेएनपीटी टाऊनशिप, Uran येथे सायंकाळी 4 ते 7 या दरम्यान शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर PrashantPatil यांच्या आई हिरावती पाटील, PrashantPatil यांच्या पत्नी प्रज्ञा पाटील, मुले आदित्य पाटील, अद्वैत पाटील, भाऊ प्रवीण पाटील, राजस पाटील, कपिल पाटील, नूतन भट्टाचार्य उपस्थित होते. या प्रसंगी ShivSena चे दीपक भोईर, जगजीवन भोईर, Congress पक्षाचे महिला अध्यक्ष रेखा घरत, कामगार नेते संतोष घरत, राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते सुरदास गोवारी, ॲडव्होकेट भार्गव पाटील, Uran नगर परिषदेचे गटनेते गणेश शिंदे, शेतकरी कामगार पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष सीमा घरत, हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे, शिक्षक नेते नरसू पाटील, जेएनपीटी विश्वस्त रवी पाटील, माजी पंचायत समिती सदस्य दीपक ठाकूर, मच्छीमार नेते मार्तंड नाकवा आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या शोकसभेला सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, राष्ट्रवादी Congress पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, PrashantPatil यांचे समर्थक, मित्रपरिवार, कुटुंब, नातलग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी PrashantPatil यांच्या आठवणींनी सर्वांना अश्रू अनावर झाले.
राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस प्रशांत भाऊ पाटील यांचं 20 जून रोजी निधन झालं. खरं म्हणजे आजही विश्वास पटत नाही की एवढा उमदा कार्यकर्ता, खंबीर नेतृत्व असलेला आमच्यातून निघून जाणं ही इथल्या स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि कामगारांसाठी खूप मोठी हानी झालेली आहे. एक खंबीर नेतृत्व होतं, एक आक्रमक नेतृत्व होतं. स्वर्गीय DBPATIL यांच्या नेतृत्वाखाली जे जे आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन व्यवस्थापनाला जागीच तिथं नमवण्याचं काम त्यांनी केलं होतं. प्रकल्पग्रस्तांबद्दल त्याला असणारी आस्था, खरं म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला आठवतोय, काही वर्षापूर्वी ते ShivSena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. 1995ला शिवशाहीचं सरकार असताना महाराष्ट्र राज्याच्या त्यावेळच्या मंत्र्यांकडं Uran च्या समस्या, Raigad च्या समस्या मांडण्याचं काम, मोठं काम प्रशांत भाऊंनी केलं होतं. आणि आज प्रशांत भाऊंचं निधनामुळं ही खूप मोठी हानी निर्माण झालेली आहे. ती भरून निघणं खूप कठीण आहे. पण आजच्या शोकसभेच्या निमित्तानं तुम्ही बघितलं असाल, सर्वच राजकीय पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आपण उपस्थितांमध्ये बघितलं तर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते होतेच, पण मोठ्या संख्येने सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी होती, गोरगरीब जनता त्या ठिकाणी होती, ज्यांना एक आधार वाटत होता प्रशांत भाऊ. कामगार क्षेत्रातले कामगार मोठ्या संख्येने होते, कारण त्यांना एक प्रशांत भाऊ खूप मोठा आधार वाटत होता. रात्री बेरात्री एखादी समस्या फोनवर मांडल्यानंतर ती समस्या लगेच सोडवण्याचं काम किंवा सुखदुःखात सहभागी असणाऱ्याचं काम प्रशांत भाऊ करत होते. आणि आज त्यांच्या जाण्याने या परिसरात आपण बघाल तर प्रत्येक घरात दुःख झालेलं, प्रत्येक घरात, म्हणजे ते ज्येष्ठ असतील, तरुण असतील किंवा लहान असतील, त्यांना प्रत्येकाला एक हवा हवासं वाटणारे नेतृत्व म्हणजे PrashantPatil आज गेल्याचं खूप मोठं दुःख होतंय. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबियांना चांगलं आधार आणि शक्ती देण्याचं काम ईश्वराने करावं आणि त्यांना त्यांच्या पाठीशी नक्कीच सगळा समाज खंबीरतेने उभं राहील असं मी सांगतोय. त्यांची दोन्ही मुलं खूप उच्च शिक्षित आहेत. वहिनी प्रज्ञा वहिनी खूप उच्च शिक्षित आहेत. त्यांची आई खूप चांगले आहे, बहीण आहे, त्यांची भाऊ आहेत. आणि या सगळ्या कुटुंबियांना आपण आज सगळ्या या नेते मंडळींनी आणि सर्वसामान्य जनतेने त्यांना आधार दिलेला आहे.
भाई तुम्ही
सांगितल्याप्रमाणे Prashant भाऊंना कुठलीही समस्या सांगा, कधीही रात्री बेरात्री, मी सांगतो की आपण बरेचसे नेते मंडळी बघतोय की कदाचित रात्री फोन स्विच ऑफ करून ठेवतात, परंतु प्रशांत भाऊंची एक ख्याती होती की रात्री 2 वाजता जरी त्यांना फोन गेला तरी त्या कार्यकर्त्यांचा फोन उचलायचे. माझ्या जीवनात जो प्रसंग आलेला, माझा भाऊ काही वर्षापूर्वी अपघातामध्ये निधन झालं आणि आम्हाला काही शंका वाटल्या आणि आम्ही जेव्हा प्रशांत भाऊंना सांगितलं, त्यावेळेस Congress चं सरकार होतं, प्रशांत भाऊंनी त्यावेळेस आम्हाला कुटुंबियांना तिथपर्यंत नेलं होतं, माझ्या वडिलांना आधार दिला होता, आम्हाला कुटुंबियांना आधार दिला होता. आठवण ती मला आज त्याच्या राजकारणाच्या पलीकडची होती.
Bureau report, Awaaz today.